गंभीर गुन्ह्यांतील फरार आरोपींना तात्काळ अटक करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मागणी. Yavatmal जिल्ह्यात दाखल झालेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांतील आरोपी अद्यापही मोकाट फिरत असल्याने कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Yavatmal जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना लेखी निवेदन देत सर्व फरार आरोपींना तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी केली आहे.
मागील 20 तारखेला कळंब चौकामध्ये निवडणुकीच्या दिवशी एक रॉयट झाला होता आणि त्यामध्ये आमच्या काही कार्यकर्त्यांना मारहाण झाली होती. त्यामध्ये Yavatmal शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असताना आरोपी मात्र इथे शहरामध्ये मोकाट फिरत आहे आणि आज 29 तारीख आहे. 20 तारखेचा गुन्हा झाल्यावर एकच आरोपी अटक झाला, इतर आरोपी अटक झाले नाही. परंतु हे सर्व अटक निश्चितपणे यांना कुठेतरी सहकार्य मिळत असल्यामुळे झाली नाही असं आमचं म्हणणं आहे. आज आम्ही SP साहेबांना या संदर्भातच निवेदन दिलं की हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे व गुन्हेगारांना शासन झाले पाहिजे.
निवेदनात नमूद केल्यानुसार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी BNS कलम 109, 198(2), 191(2), 191(3), 190, 118(1) व 115(2) अंतर्गत अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणात एकूण 9 आरोपी असून गुन्हा दाखल होऊन 7 दिवस उलटूनही केवळ एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपी मोकाट फिरत असल्याने शहरात पुन्हा दंगल सदृश परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. फरार आरोपी सार्वजनिक ठिकाणी जाहीर रॅली काढून कायदा सुव्यवस्थेला खुलेआम आव्हान देत असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. Yavatmal शहरातील विविध चौकांमध्ये घोषणाबाजी करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली जात असून महिलांना व लहान मुलांना धमकावणे, अपहरणाची भाषा वापरणे असे गंभीर प्रकार घडत असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. सदर घटनेचे व्हिडिओ स्वरूपातील ठोस पुरावे उपलब्ध असूनही पोलीस यंत्रणेकडून अपेक्षित कठोर कारवाई होत नसल्याने नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास डळमळीत होत असल्याची चिंता शिवसेनेने व्यक्त केली आहे. या निवेदनाद्वारे गंभीर गुन्ह्यातील सर्व फरार आरोपींना तात्काळ अटक करणे, त्यांना मदत व आश्रय देणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करणे, तसेच जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची ठाम मागणी करण्यात आली आहे. वेळीच योग्य व कठोर कारवाई न झाल्यास भविष्यात गंभीर व अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असा इशाराही शिवसेनेने प्रशासनाला दिला आहे.